Janshakti news, जनतेसाठी, जनतेसोबत. काल दिनांक 19 सप्टेंबर रोजी ईद-ए-मिलादुन्नबी निमित्त सोलापुरातील मुमताज नगर परिसरात जुलूस काढण्यात आला. या जुलूसमध्ये बाळगोपाळ मोठ्या संख्येने सहभागी झाले. जुलूसमध्ये सहभागी झालेल्या बाळगोपाळांना टी.एस. ग्रुपच्या वतीनं मिठाई वाटप करण्यात आली. याप्रसंगी टी.एस. ग्रुपचे संस्थापक सादिकभाई बॉस, टी.एस. ग्रुपचे अध्यक्ष बिलालभाई, उपाध्यक्ष फारुखभाई, जनशक्ती न्यूज चॅनलचे संपादक इलियास सिद्दीकी, परमवीर अब्दुल हमीद सोशल फाउंडेशनचे अध्यक्ष आसिफ पठाण, नागनाथ मंदिरचे अध्यक्ष श्री वासुदेव, जनशक्ती न्यूज चॅनलचे शहर प्रतिनिधी तौसिफ शेख, जुबेरभाई, जुनेदभाई, तय्यब शेख, हाजी सालिक साहब, शब्बीर मुजावर, शब्बीर शेख, अयूब शेख तसेच मुमताज नगर मशिदीचे पेशइमाम आणि इतर मान्यवर उपस्थित होते. हिरवे झेंडे फडकावत आणि घोषणा देत हा जुलूस पुढे मार्गस्थ झाला.
सोलापुरातील अस्सल खवय्यांसाठी स्वादिष्ट, रुचकर आणि खिशाला परवडेल अशी मेजवानी आता माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये. चिकन बिर्याणी फक्त 75 रुपये, चिकन आचार 100 रुपये, चिकन खिमा 100 रुपये, चिकन कोफ्ता 100 रुपये, चिकन थाळी 100 रुपये, राईस प्लेट 60 रुपये, पनीर मसाला 60 रुपये, पनीर टिक्का मसाला 70 रुपये, पनीर बटर मसाला 65 रुपये, काजू करी 70 रुपये, अंडा बिर्याणी 60 रुपये, अंडा करी 45 रुपये. आ हा हा, ही नावं ऐकून तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर मग अशा स्वादिष्ट, रुचकर, ताज्या आणि खमंग पदार्थावर ताव मारण्यासाठी सात रस्त्यावरील माही टिफिन्स अँड डायनिंग मध्ये आपल्या मित्रपरिवारासह आणि फॅमिली सोबत अवश्य या. शुद्ध शाकाहारी आणि मांसाहारी जेवणाचं विश्वसनीय ठिकाण म्हणजे माही टिफिन्स अँड डायनिंग. आपण घर बसल्या सुद्धा आनंद घेऊ शकता, कारण आम्ही देत आहोत शाकाहारी आणि मांसाहारी डिशेसची घरपोच डिलिव्हरी. आमचा पत्ता: माही टिफिन्स अँड डायनिंग, हुमा मेडिकल समोर, सात रस्ता, सोलापूर. संपर्क 9637777818.